नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आज आपण बोलणार बेरोजगारीवर, कशामुळे होते, रिझन काय. बेरोजगार ही देशातील सर्वात मोठी समस्या आहे. इंडिया एम्प्लॉयमेंट रिपोर्ट 2024 अनुसार देशातील 3 पैकी 1 युवा बेरोजगार आहे आणि हे ते युवा आहेत जे ग्रॅज्युएट आहेत. बेरोजगारीचा दर 29.1 वर पोहोचलाय. आता प्रश्न असा उभा होतो की असं का होत असेल? आपल्या देशात 1.4 बिलियन लोकसंख्या आहे. इतक्या लोकांना मजूर, तांदूळ, मैदा, साखर, साबण, तेल, शॅम्पू, टी शर्ट, शूज, शाळा, हॉस्पिटल, फिल्म्स, TV, scooter, वर्तमानपत्र, आणखी काय काय हवे असते देव जाणे. एवढी मोठी बाजारपेठ आहे. परदेशी कंपन्या इथे येतात आणि लाखो कोटींचा नफा कमवतात. यातील काही कंपन्या तर अशा आहेत ज्या फक्त कलरफुल वॉटर अँड सोडा विकून करोडो कमवतात. जसं की पेप्सिकोकडे बघा, तिच्या नवीन ROC फायलानुसार जर का बघितलं तर तिचा भारतातील प्रॉफिट 80 अब्जपेक्षा जास्त आहे. आणि कोको कोलाचा जर का आपण भारतातील प्रॉफिट बघितला तर तिचा 12 अब्ज 8 करोडापेक्षा जास्त आहे. आणि भारतातील तरुणांना 12,800ची नोकरीसुद्धा मिळत नाही. हे कसं शक्य आहे? भारत आता 5वी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे आणि आपल्याला सांगतात की आता लवकरच आम्ही 5 ट्रिलियन अर्थव्यवस्था बनवू. पण या अर्थव्यवस्थेत तुमच्यासाठी नोकऱ्याच नाही आहेत. तुमच्या नोकऱ्या कोणी काढून घेतल्या? आजच्या व्हिडिओमध्ये बुडापासून तर शेंड्यापर्यंत सगळ्या समस्या समजून घेऊ. याच्यावर उपाय काय, कारण काय आणि काय करायला पाहिजे. सर्वात पहिले सरकारबद्दल बोलूया. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लाखो नोकऱ्यांचे आश्वासन दिले होते, हे आठवतंय का तुम्हाला? पण आपल्या काही मीडिया चॅनलच्या मते पंतप्रधान नरेंद्र मोदी कधी असं काही म्हणलेच नाही. ABP माझाचं एक स्टेटमेंट आहे, एक व्हिडिओ मी शो करतो आता, तो बघून घ्या. ABP माझाचं म्हणणं काय माहिती आहे का? नरेंद्र मोदी हे बोलले होते की काँग्रेसच्या काळात नोकऱ्या नाहीत, पण हे थोडी बोलले होते की आम्ही जेव्हा सरकार आणू त्यानंतर नोकऱ्या देऊ.
यह बीजेपी चुनावी वायदे के तौर पर कहीं कभी देश को हर साल 2 करोड़ नौकरी देने का वायदा नहीं किया था. इसीलिए मोदी सरकार पर हर साल 2 करोड़ नौकरी न दे पाने का आरोप झूठा साबित हुआ है.
ABP news वालो, तुम्ही आम्हाला हे सांगा, हा कोणत्या पॉलिटिकल पार्टीचा प्रचार होता?
युवाओं को बेरोजगार रखने वालों जनता माफ नहीं करेगी.
चलो हालात बदले, देश की सरकार बदले.
पिताजी ने हमेशा पढ़ने को बढ़ावा दिया पर नौकरी ना मिली. विकास हो तो ही नौकरी निकले ना. इब बस इब जाग उठा है हरियाणा.
मित्रांनो, जस्ट मी एक ॲड शो केली. ही ॲड BJP हरियाणाने लावली होती. पण आजची कंडिशन अशी आहे की यांनी हरियाणाला बेरोजगारीच्या बाबतीत नंबर 1 बनवलं आहे. डिसेंबर 2022 CMI रिपोर्टानुसार हरियाणामध्ये बेरोजगारी 37.4 आहे. याचा अर्थ इथे सर्वात जास्त बेरोजगारी आहे. पण गोष्ट फक्त हरियाणाची नाही आहे, मोदींनी सर्वांनाच आव्हान दिले होते की नोकऱ्या मिळतील, नोकऱ्या मिळतील. आता मी एक क्लिप शो करतो, ती 8 वर्षापूर्वीची आहे.
मेक इन इंडिया का मिनिएचर अभियान चलाया है और नौजवान अपने ही इलाके में रोजगार कमाए ताकि शाम को अपने माँ बाप के पास जाकर के बैठ सके।
आता परत एक क्लिप शो करतो, ती 7 वर्षापूर्वीची आहे आणि ही क्लिप सर्वांनी बघितलीच पाहिजे. यामध्ये नरेंद्र मोदी 1 मिलियन नोकऱ्यांचे आव्हान देत आहे.
Our aim is to create jobs for more than a million young.
आपल्या देशात काय होतंय माहिती का? सर्वात प्रथम तर बेरोजगारीबद्दल कोणी बोलतच नाही आणि बोलले तर सरकारची इमेज वाचवण्यासाठी इतकं बोलतील, TV channel media इतकं बोलतील की सरकारला वाचवण्याचा 100% प्रयत्न मीडिया चॅनल करेल. हे सगळं सोडा, आपल्याला यांच्याशी काही घेणं नाही. आता आपण ग्राउंड रियालिटीकडे येऊन ग्राउंड रियालिटीला जसं समजून घेऊ की बुवा देशाला किती नोकऱ्यांची गरज आहे आणि देशात सध्या किती नोकऱ्या अवेलेबल असू शकतात जर का काढल्या तर. मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन या वेबसाईटवर जा, 21-22चा रिपोर्ट चेक करा. तिथे तुम्हाला हायर सेकंडरी म्हणून एक रिपोर्ट दिसेल, तो पण मी व्हिडिओमध्ये ॲड करतो आणि त्याची लिंक पण देतो, तुम्ही डायरेक्ट तिथे जाऊन बघू शकता. करोडांना नोकरी आहेत, करोडांना. त्या रिपोर्टानुसार जर का आपण बोललो किंवा त्या रिपोर्टानुसार जर का ॲव्हरेज व्ह्यू काढला आपण तर प्रत्येक वर्षी म्हणजे पर इयर आपल्याला 2.85 करोड व्हॅकन्सी म्हणजे नोकऱ्या पाहिजेत. एवढ्या नोकऱ्या पाहिजेत आणि येतात किती व्हॅकन्सी येतात किती ह्या काउंट करा तुम्ही. हे सर्व बोलताना आपल्याला एक गोष्ट कन्सिडर करायची आहे की ड्रॉपआउट किती जण करतात. आता काही जणांची परिस्थिती असते की त्यांना ड्रॉपआउट करावं लागते. आता आपण एक स्टेटमेंट बघू, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देतो, नाहीतर व्हिडिओमध्ये पण मी ॲड करेन. जे सेकंडरी आहे, सेकंडरीची ड्रॉपआउट जर का आपण पर्सेंटेज बघितलं तर आपल्याला 12.61% आपल्याला असे लोक दिसतील की जे सेकंडरीमध्ये ड्रॉपआउट करतात. काही हायर सेकंडरीमध्ये बी करतात, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, नाहीतर त्याची सर्वांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ते तुम्ही नक्की बघसाल. म्हणजे आपल्याला ॲव्हरेज व्ह्यू कळत की किती जणांना त्यांची शाळा सोडावं लागतात. तुम्हाला मी यावर्षीचा ॲव्हरेज व्ह्यू दाखवतो, म्हणजे तुम्हाला त्याच्याहून एक तुम्हाला अंदाज लागू शकते की किती जण ड्रॉपआउट करतात. 35 लाख लोक, यावर्षीचं आपलं स्टेटमेंट आहे, 35 लाख लोक 10thमध्ये ड्रॉपआउट करून गेले, म्हणजे 11वीपर्यंत पोहोचू शकले नाही. सगळे जर का ॲव्हरेज काढला आपण तर 3 करोड विद्यार्थी असे आहेत की जे ड्रॉपआउट करतात सेकंडरीमध्ये आणि हायर सेकंडरीमध्ये. हे सगळ्या गोष्टी कन्सिडर करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की हायर सेकंडरी ज्यांची कंप्लीट होते त्यांना सर्वात पहिला एकच विचार येते की आता मी एखादं चांगलं कॉलेज जॉईन करेल. जसं की कोणाला मेडिकल फील्डमध्ये जायचं आहे MBBSसाठी, कोणाला इंजिनिअरिंग फील्डमध्ये जायचं आहे, कोणाला प्रत्येक आर्मीमध्ये जायचं आहे, कोणाला आर्मी फोर्समध्ये NDA suppose जे काय असेल, NDA, नीट आणि JEE. आता तुम्ही विचार करा, जेवढे लोक प्रिपरेशन करतात ते सगळ्यांना सीट अवेलेबल असतात का? नसतात. MBBSचं तुम्ही स्टेटमेंट बघू शकता, MBBSला प्रत्येक वर्षी 1 ते 1.5 लाख सीटा असतात अवेलेबल आणि 1.5 लाखच मुलं असं आहेत का की 1.5 लाखच मुलं प्रिपरेशन करतात? करोडो मुलं प्रिपरेशन करतात, पण 1.5 लाखच मुलं असे आहेत की ज्यांना गव्हर्नमेंट आपलं कॉलेज भेटू शकते. तुम्हाला आता मी तर म्हणतो की काही मुलांना सेकंडरी झाल्याच्या नंतर कशामध्ये जायचं हेच माहिती नसते.
काही काही मुलांना मेडिकल फील्डमध्ये जायचे पण त्यांना एम्स नावाचे प्रकारच माहीत नाही. All India Institute of Medical Science हे काय असते, त्याच्यामध्ये किती फीज असते आणि ते अफोर्डेबल असते का त्यांच्यासाठी, फक्त तुम्हाला तयारी करायची. पण हे तुम्हाला गाईड करण्यासाठी कोणीच नाही. याच्यासाठी काय पाहिजे असते, प्रशिक्षण पाहिजे असते. तुम्हाला 12वी झाल्याच्या नंतर एक प्रशिक्षण द्यायला पाहिजे. प्रत्येक ह्या जर का योजना चालू केल्या सरकारने की 12वी झाल्याच्या नंतर प्रत्येक मुलाला प्रशिक्षण द्यायचं, म्हणजे तो त्याच्या आवडीनुसार एक सेक्टर चूज करू शकते की त्या सेक्टरमध्ये त्याला जायचे. कोणाला इंजिनिअरिंग करायचे असते पण मजबुरीनं त्याला दुसरंच काही करावं लागते, कोणाला मेडिकल फील्डमध्ये जायचं असते पण इंजिनिअरिंग करावं लागते. म्हणजे विषय हा होते की त्याला गायडन्स भेटत नाही. व्यवस्थित गायडन्स करण्यासाठी सरकारने परीक्षण केंद्र चालू करायला पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात. प्रत्येक जिल्ह्यात जरी चालू करू शकले नाही तुम्ही तर तुमचा ऑनलाईन एखादा प्लॅटफॉर्म चालू करा, ज्यामधून जे पोरं इंटरेस्टेड आहेत ते तिथे येतील आणि शिकतील. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की सपोज 15 जणांना MBBS म्हणायचे, त्याच्या 15 जण टॉपचे धरले आपण, ज्या 15 जणांना MBBS करायचे पण त्यांना गव्हर्नमेंट एकच सीट प्रोव्हाइड करते. जर का तुम्ही रोजचा एक न्यूज पेपर वाचत असाल, द हिंदू मधचं कालचं स्टेटमेंट सांगतो, जर द हिंदू कालचा एक the Hindu paper बघा, त्यामध्ये त्यांनी क्लिअरली ऑफिशियल स्टेटमेंट अनुसार जर असं सांगितलंय की प्रत्येक 1800 माणसामध्ये प्रत्येक 1800 माणसांसाठी एक डॉक्टर अवेलेबल आहे. म्हणजे चांगला डॉक्टर सांगतोय मी, चांगल्या डॉक्टरचे काउंटेशन चालले, तुम्ही द हिंदू कालचं अनालिसिस करू शकता त्याचं. आणि त्यांनी सांगितलंय की ऑल इंडियामध्ये ओनली म्हणजे फक्त 20 एम्स आहेत, 20 एम्स, जे की प्रत्येक स्टेटला एक जरी दिलं तरी 28 असायला पाहिजे, पण किती येतं, 20 येतं. म्हणजे 8 स्टेटसाठी एम्सच नाही. आता एक तमिळनाडूसाठी अपकमिंग एक एम्स आहे, ते अपकमिंग आहे, म्हणजे ते जरी काउंट केलं तरी 21 होतात. विचार करा, इतक्या लोकांसाठी डॉक्टरची संख्या इतकी कमी, तर डॉक्टर फील्डमध्ये म्हणजे मेडिकल फील्डमध्ये इथून पुढं किती स्कोप असेल. बट याची प्रिपरेशन का नाही करत लोक जास्त, म्हणजे जास्त ॲव्हरेज याची प्रिपरेशन यामुळे नाही करत, कारण तर ऑल म्हणजे सर्व डाटा जर का इन्क्लूड केला तर फक्त गव्हर्नमेंट यांना 1 ते 1.5 लाख सीट प्रोव्हाइड करते. बाकीच्या मुलांनी प्रायव्हेटमध्ये करू शकणार नाहीत कारण ते अफोर्डेबल नसते private. Ministry of state for एज्युकेशनच्या अनुसार ॲव्हरेज व्ह्यू जर का धरला MBBS साठी तर पर इयर प्रायव्हेट कॉलेज तुम्हाला 11 लाख रुपये चार्ज करते. जर का ॲव्हरेज पूर्ण काढलं डिग्रीसाठी तर तुम्हाला तुमची डिग्री कंप्लीट करण्यासाठी ॲव्हरेज 60 लाख रुपये डिग्री कंप्लीट करण्यासाठी चार्ज करावं लागतात, म्हणजे तेवढे फीज द्यावं लागतं तुम्हाला 60 लाख रुपये. तिथे 60 लाख रुपये देऊन तुमची फक्त डिग्री कंप्लीट होणार. म्हणजे एक गोष्ट लक्षात धरा की ज्या मुलाचं स्वप्न जरी असते, सपोज ते गव्हर्नमेंट क्रॅक नाही करू शकलं किंवा गव्हर्नमेंट सीट त्याला प्रोव्हाइड झाली नाही, तर तरी त्यांचं स्वप्न असलं, तरी त्याचं ड्रीम असलं की मला MBBS बनायचं, मला मेडिकल फील्डमध्ये जायचं, तर तो जाऊ शकत नाही. आता आपण ॲव्हरेज जर का धरलं तर इंडियाची जास्तीत जास्त लोकसंख्येची पगार जास्तीत जास्त लोक 25,000च्या वरती कमवत नाही. जास्तीत जास्त लोक म्हणजे त्यांची इन्कम 25,000 रुपये पर मंथच आहे, मग ते अफोर्डेबल करू शकणार, अफोर्ड करू शकणार नाही एवढे कॉलेज. त्यामुळे प्रायव्हेट कॉलेज ते अफोर्ड करू शकत नाही, त्यामुळे त्या लेकराचं किंवा त्या मुलाचं स्वप्न तिथंच दाबलं जाते. मग आता काही विचित्र विचार करणारे नमुने म्हणतील किंवा सगळ्यांना डॉक्टरच का बनायचे? ठीक आहे, आपण आता इंजिनियरकडे जाऊ. तर इंजिनियरचा विचार जर का केला तर मिनिस्ट्री ऑफ स्टेट फॉर एज्युकेशनच्या अनुसार असं सांगितलं गेलं की प्रत्येक वर्षी भारताची पॉप्युलेशन वाढते, पण इंजिनिअरिंग कॉलेजची सीटे त्याच्यापेक्षा कमी कमी होतात. म्हणजे विचार करा, पॉप्युलेशन तर वाढत आहे पण एज्युकेशन सिस्टम खाली खाली चाललं. आता ह्या आपण जे बोलतोय या विषयाचे दोन पैलू आहेत. एक तर पहिले मी तुम्हाला सांगितलं, पण आता एक विषय असा आहे की 2021-22चा रिपोर्ट तुम्ही चेक करू शकता. 2021-22च्या रिपोर्टानुसार इंजिनिअरिंग फील्डमध्ये जे मुलं जायचं आहे त्यांना त्यांची जवळपास ॲव्हरेज 30 ते 40 हजार सीट खाली होती. मग याच्या मागचं कारण काय? याच्या मागचे चार मुख्य कारण घेऊ शकतो आपण. हाय फीज, त्यानंतर अवेअरनेस की तुम्हाला काय करायला पाहिजे. पहिलं तर बोललो आपण की तुम्हाला प्रशिक्षण केंद्र चालू करायला पाहिजे. अशा चार कारणं मेन मेन आहेत जे की या गोष्टींना सीट खाली ठेवतात. आता आपण थोडंसं IITकडे जाऊ. यामध्ये IITमध्ये तर स्कोप आहे, बट प्रायव्हेटमध्ये जर का तुम्ही IIT केली तर तुम्हाला ॲव्हरेज 90,000 रुपये पर इयर, आणि त्याची 90,000ची तर काही काही प्रायव्हेटवाल्यांनी 2 लाख रुपये फीस केली. तुम्ही ते व्हिडिओमध्ये आता चालू पण असेल सध्या स्क्रीन, ते बघू शकता की एवढी फीज इन्क्रीज होते एज्युकेशन सिस्टममध्ये, त्यामुळं काय काय ड्रॉपआउट करायला लागले, सेकंडरी हायर सेकंडरीमध्ये ड्रॉपआउट करायला. याच्या मागचं रिझन काय आता तुम्हाला हे कळायला पाहिजे. मी तर सर्वात पहिले म्हणतो की तुम्ही पक्ष बघू नका, तुम्ही कोणताही पक्ष बघू नका की मला हा पक्ष आवडतो, मी BJPचा आहे, मी काँग्रेसचा आहे, मी आम आदमी पार्टीचा आहे, मी शिवसेनेचा आहे. कोणताच पक्ष तुमचा नाही आहे. तुम्हाला बघायचा आहे माणूस की कोणता माणूस तुमच्यासाठी चांगला आहे आणि कोणता माणूस तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. आता स्टेटमध्ये प्रत्येकाचे स्टेट वेगवेगळे आहेत, प्रत्येकाच्या स्टेटमध्ये वेगवेगळे चांगले माणसं असू शकतात. मी असं नाही म्हणत की कोणता पॉलिटिकल एखादा माणूस चांगलाच असू शकते पूर्णपणे, पण एखादा माणूस 100% खात असेल आणि एखादा माणूस 30% खात असेल तर मला तर असं वाटतं की 30% वाल्याला तिथं न्यायला पाहिजे. कारण 100% खाऊन आपल्याला तर काही उरायलं नाही, पण 70% भेटत असेल तर त्यात आपण सफिशियंट आहे, तेवढं आपल्याला पुरेसं आहे. ही गोष्ट लक्षात धरा. म्हणून कोणताच पक्ष तुमचा नाही, पक्षाचा माणूस कोणता आहे, माणूस कसा आहे हे तुम्हाला बघायला पाहिजे.
बेरोजगारीवर जेवढं बोललं तेवढं कमी, कारण तर प्रॉब्लेम एक नसू शकते किंवा प्रॉब्लेम दोन असू शकतात, प्रॉब्लेम हजारो असू शकतात आणि प्रॉब्लेम हजारो कोणाला फेस करावं लागतात, कोणाला फेस करावं लागत नाही. तर बोलण्याचा दृष्टिकोन एवढाच की जे स्टेट आहे, स्टेट महाराष्ट्र स्टेट, इंडियामध्ये सगळ्यात रिचेस्ट स्टेटची नोंद झालेली आहे महाराष्ट्राची, की महाराष्ट्र इंडियाची जी इकॉनॉमी आहे ती महाराष्ट्रावर सगळ्यात जास्त डिपेंड आहे. कारण तर महाराष्ट्रामध्ये एक तर मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, तर IT company आहेत. सगळ्यात मोठी कंपनी जी इंडियाची IT सेक्टरमध्ये सगळ्यात मोठी कंपनी इन्फोसिस, या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त ब्रांचेस आहेत त्याच्या. पुणे, महाराष्ट्राचं पुणे IT hub आहे, त्यामुळं भारताची जास्तीत जास्त इकॉनॉमी महाराष्ट्रावर डिपेंड आहे. असं नाही की पूर्ण महाराष्ट्रावर डिपेंड आहे, पण जास्तीत जास्त इकॉनॉमी महाराष्ट्रावर डिपेंड आहे. सगळ्यात जास्त प्रॉब्लेम महाराष्ट्रामध्येच आहे, कारण तर महाराष्ट्राचं पॉलिटिक्स असं झालेलं आहे की कोणी कोणत्या पक्षात जाते, कोण काय होते. आता तुम्ही एक विचार करा, पहिले कोणाला मुख्यमंत्री बनवायचं असेल तर तुम्हाला वोट करायला लागत होतं, पण या 2-3 वर्षात असं झालंय की कोणाला तुम्हाला वोट करायची गरजच ठेवली नाही सरकारने. ॲटोमॅटिकली कोणी मुख्यमंत्री होते, कोणी उपमुख्यमंत्री होते. आपल्याला झोपातून उठल्याच्या नंतर कळते की अरे मुख्यमंत्री चेंज झालाय, आज हा मुख्यमंत्री. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हे कळते, अरे हा पॉलिटिकल पार्टी फुटलेली आहे, या पॉलिटिकल पार्टीचा माणूस या पॉलिटिकलमध्ये आलेला आहे. त्यानंतर आपल्याला परत हे कळते की अरे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री दोन आहेत. म्हणजे विषय हा झालेला आहे की तुम्ही ज्या लोकांवर भरोसा ठेवता ते लोकच तुमचे राहिलेले नाहीत. विचार करा, ते त्यांच्या पॉलिटिकल पार्टीला सोडू शकतात, तर तुम्ही त्यांच्यासाठी काहीच नाही. म्हणून एक गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त वॅकन्सी असू शकतात बाकीच्या स्टेटच्या इक्वॅलिटीमध्ये. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त वॅकन्सी असू शकतात, कारण तर महाराष्ट्रामध्ये मॅन्युफॅक्चरिंग आहे, IT आहे, प्रत्येक क्षेत्रातलं काम महाराष्ट्रामध्ये होते, प्रत्येक क्षेत्रातलं. जसं की ट्रान्सपोर्टिंगमध्ये सगळ्यात जास्त जर का कोणी करत असेल ट्रान्सपोर्टिंग, इम्पोर्ट अँड एक्सपोर्ट, तर ते महाराष्ट्रामधून होते. कारण तर महाराष्ट्राचं नागपूर जे सिटी आहे ही इंडियाची सगळ्यात मिडलमध्ये येते, मग त्यामुळं इथं सगळ्यात जास्त मोठं एअरपोर्ट बनवू शकते. आणि एक विषय, तुमच्या शेजारचं इन्व्हायरमेंट, तुमच्या शेजारी इन्व्हायरमेंट कसं आहे, हे रोज क्लीन होते का नाही विचार करा. जर का ते क्लीन नसेल होत तर तिथं क्लीनरची गरज आहे, ती वॅकन्सी खाली, मग त्याचा पैसा कुठं चालला. आता प्रत्येक सिटीला एक पोलीस स्टेशन असते. विचार करा, प्रत्येक जर का लीगल स्वरूपात एक लॉ आहे, त्या लॉ अनुसार तुम्हाला 1000 किंवा 1500 लोकांमागं एक पोलीस द्यावा लागते. विचार करा, तुमच्या स्टेटमध्ये किंवा तुमच्या सिटीमध्ये किती पोलीस प्रशासन केंद्र आहेत, किती पोलीस स्टेशन आहेत, या गोष्टी लक्षात धरा. म्हणजे तिथं पोलीस वॅकन्सी आहेत ना ऑलरेडी, पण त्या भरल्या जात नाहीयेत. प्रत्येक ग्रामपंचायत झालं, महानगरपालिका झालं, यांना सफाई कर्मचारी लागतात पण हे देत नाहीत, यांना क्लर्क लागतात पण हे वॅकन्सी काढत नाहीत, कारण त्यांना तेवढा पैसा स्वतः खायचा आहे. विचार करा, एक ग्रामपंचायत त्यांना प्रशिक्षण केंद्र आणण्याची आणू शकतात ते, कारण त्यांना ते अधिकार असतात. प्रशिक्षण केंद्र ग्रामपंचायत आणू शकते, रोड बनवू शकते.
सगळं होते. रोड बनवण्यासाठी तिथं त्यांना रिक्वेस्ट पण जाते सेंट्रलवाल्यांना, स्टेटवाल्यांना, ते तिकून यांना पे पण करतात, पण ते काम काय होत नाही. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला तुमचा माणूस बघायचा आहे ना की पक्ष बघायचा आहे. कारण तर राष्ट्रवादीचे दोन पक्ष होऊ शकतात, शिवसेनेचे दोन पक्ष होऊ शकतात, काँग्रेसचे दोन पक्ष होऊ शकतात आणि काही दिवसांनी बीजेपीचे तीन पक्ष होऊ शकतात. त्यामुळं तुम्हाला कोणताच पक्ष बघायचा नाही, तुम्हाला बघायचा आहे माणूस, की तुमच्यासाठी कोणता माणूस चांगला आहे, कोणता माणूस तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकते. आता या बेरोजगारीवर जेवढं बोललं तेवढं कमी, पण सध्या मी इथं स्टॉप होतो, कारण तर माझी व्हिडिओ जास्त लॉंग मी करू शकत नाही. ठीक आहे, चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.